बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सपता साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब उपस्थित जिल्हाध्यक्ष अनुदराव पाटील बेटमोगरेकर उपस्थित राजेश पावडे अब्दुल सत्तार सर्व मंच आणि बाला उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक सर्व सन्मान्य पदाधिकारी शरद पवार गटातून प्रवेश केले सर्व सदस्य उपस्थित सर्व या जंगू शहरातील आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व माता भगिनी युवक युवती आणि ज्येष्ठ मंडळी मित्र आजच्या या मेळाव्यामध्ये मी सर्व महाराष्ट्रातील आलेल्या सर्व मान्यवरांच्या मी देगलूरकरांच्या वतीनं प्रथम सर्वांचं स्वागत करतो मित्र देगलूर शहर हे वैकुंठवासी धोंडा महाराज हजरत रक्तीन यांच्या पावन स्पर्धेने पावन झालेल्या संतांच्या भूमीमध्ये आपण हा कार्यक्रम का आयोजित करण्यात आला आहे मी सखपा सखपा साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हा देगलूर शहर व तालुका म्हणजे समाजवादी विचाराचा तालुका आहे इथे कित्येक वर्ष जनता दलाची सत्ता या नगरपालिकेवर होती या देगलू शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही सत्ता नव्हती त्यावेळेस देगलूर मध्ये जनता दलाची सत्ता होती, होती। इथे समाजवादी विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवलेला आहे म्हणून इथे कधीही जाती धर्मावर राजकारण करणाऱ्यांना या नगरपालिकेवर या देगलूर शहरातील जनतेने कधीच फारा दिलेला नाही मित्र ज्यावेळेस कर्नाटक सरकारमध्ये देवीगडाचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव जनता दल सेक्युलरचा सत्तेसाठी त्यांनी भाजपला सपोर्ट केला त्यावेळेस देगलू शहरातील जनता दलाचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक विद्यमान नगरसेवकांनी हे आम्हाला मान्य नसून त्यावेळेस जनता दल पक्ष सोडून आर आर पाटलांच्या उपस्थितीमध्ये सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर आता आपण पाहिलं आहोत आपण शरद पवार गटात आम्ही काम करत असताना आमच्या गटातील काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश केले त्यांनी आम्हालाही सांगितलं होतं साहेब की आपण सर्व टीम अजित पवार गटात जाऊन तिकडे सत्ता आहे तिकडे आपले चार कामं होतात आणि आपला सर्वांचा फायदा होतो मित्रो ते हे विसरलेले आहेत की आम्हाला देगलूरच्या जनतेने तुम्ही सेक्युलरिझमवर से काम करता यामुळे आम्हाला निवडून दिलेला आहे आणि मित्रो आम्ही सत्तेत न जाता आम्ही प्रवाहाचा विरोध येऊन काँग्रेस पक्षात येऊन सेक्युलरिझम टिकवण्यासाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहोत आम्ही त्यांच्या समोर न जाता शरद पवार थांबून आम्ही लोकांचे आ, मत खेळलो त्यांची चर्चा केलो किंवा कसं एवढे धरणागी लोक आमच्या पैसेवाली लोक अजित पवार गटात जात आहेत त्यांच्याकडे सत्ता आहे आणि आम्ही शेर, शहर शरद गटात मध्ये राहिलो पण इथं आमदार नाही खासदार नाही पुन्हा विभागपर्यंत काहीच नाही काय करायला पाहिजे आम्ही निवडणूक कसं आम्ही आम्ही एक सात आठ जण मस्तली साहेब कंदारकर मामा बालाजा रहिलावार लालू पैलावार सुनील देशवार व सर्व सर्वजण त्यानंतर आम्हाला लोकांनी तुम्ही लढा आम्ही तुमच्या सोबत आहेत परंतु काम करत असताना राजकारण आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकीय गणित जुळणं फार महत्वाचे असतात त्यामुळं आम्हाला कुठेतरी राजकीय पाठबळ पाहिजे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही बैठक घेऊन आपल्याला या धर्मावर राजकारण राजकारण करणाऱ्या शक्तीच्या असेल काँग्रेस हे सेक्युलर पक्ष आहे शरद पवार घडपणे हे सेक्युलर पक्ष आहे आपण सोबत मिळून लढून जर आपण त्या पक्षाला हरू शकतो नाहीतर आपल्याला अवघड होऊ शकते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने आशीर्वादाने सतपाळ साहेबांच्या हस्ते आमचा पक्ष सोळा सोळा पक्षात प्रवेश झालेला आहे मित्र या पक्ष प्रवेश मी शंभर टक्के सांगू इच्छितो देहलो नगर परिषद पंचायत सभी जितके स्थानिक स्वराज संस्था आहेत तिथं आम्ही शंभर टक्के काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही साहेब आज मी तुम्हाला आश्वासन नाही शंभर टक्के सांगतो नगरपालिकेवर या सर्व जनतेच्या आशीर्वादाने आम्ही नक्की झेंडा फडकू मित्रांनो मागच्या सभेमध्ये भरपूर पाऊस पडला आणि त्यांचा सभा जवळपास रद्द झाला ते देव पाण्यात ठेवू नयेत आज पाऊस अठ्ठावीस टक्कला पाऊस पडवा म्हणून मी त्यांचंही स्वप्न पूर्ण करतो आज जर पाऊस पडला तरी हे काही माणसा जागेवर उठणार नाहीत निलावरा साहेबवर प्रेम करणारी माणसं पूर्ण पावसामध्ये धावून समज पूर्ण करत हे लोक मनात आले असत स्फूर्तपणे आले सर्व कामं धाम मोलमजूर लोक आहे कामं धाम सोडून आम्हाला आशीर्वाद द्यायचं आहेत आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलात तर तुमच्या मनातलं देखलो आम्ही नक्कीच सर्व मान्यवर असते मित्र साहेब आमची विचारसरणी अशी आहे की शहरातील एकदम विकास काम कमी जास्त कमी झाला हरकत नाही आज देहूर शांत राहिला पाहिजे व्यापाऱ्यांना प्रोटेक्शन राहिला पाहिजे सर्व दादिधार गुन्हे गोंधार वाढले पाहिजे या विचारांना मी या देगल शहरामध्ये काम करतो साहेब फक्त तुमचं सा जसं लोकांचं राजकारणामध्ये जनावर लागतो तसं राजकीय राजकीय वर्णस्थिती फार महत्वाचं आहे साहेब तुमचं फक्त आमच्या पाठीवर हात राहू द्या आम्ही सर्व स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून पुढच्या स्थानिक स्वराज विजय संविराज तुम्हाला नक्की आम्ही बोलणार आहे एवढं म्हणून माझं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय काँग्रेस